नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JJ Math Tricks या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण बेरीज या टॉपिकवरती चर्चा केलेली होती. तर आज आपण घेऊन आलेलो आहे वजाबाकी. बेसिक पासून गणित शिकत आहोत, तर या गणितामध्ये आपल्याला चिन्हांचे नियम, त्याचबरोबर बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये वजाबाकी शिकणार आहोत. तर वजाबाकी करत असताना अतिशय बेसिक पासून तर मोठ्या वेगवेगळ्या पद्धतीचे आडवी मांडणीचे किंवा पॉईंटचे वजाबाकी अशा पद्धतीचे वजाबाकी आपण बघत आहोत. तर वजाबाकी बघत असताना उभी मांडणीची वजाबाकी कशा पद्धतीने करतात ह्या गोष्टी. वजाबाकी म्हणजे काय? वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येमधून लहान संख्या कमी करणे, मोठ्या संख्येमधून लहान संख्या वजा करणे म्हणजे वजाबाकी होय. जसं की हे उदाहरणांच्या माध्यमातून तुम्हाला वजाबाकी समजावण्याचा प्रयत्न करणार आहे. तर वरती आपल्याला नऊ दिसतंय आणि खाली तीन, यापैकी मोठी संख्या काय? नऊ. नऊ मधून जर तीन कमी केले, आता नऊ मधून जर तीन कमी केले तर आपल्याला उत्तर जे काही मिळतं अशा पद्धतीने त्याला म्हणतो वजाबाकी. तर नऊ मधून तीन गेले तर इथं आपल्याला पाहायला मिळतं सहा. किती? सहा. त्याचबरोबर दुसऱ्या उदाहरणाच्या माध्यमातून बघून घेऊया. आता इथं अकरा मधून जर सात गेले तर आपल्याला उत्तर मिळतं चार. चार. त्याचबरोबर तिसरं उदाहरण घेतलेलं आहे. आता दोन अंकी संख्या आलेली आहे आणि इथं कशा पद्धतीने वजाबाकी करायची ते लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीची वजाबाकी करत असताना डायरेक्ट अठ्ठेचाळीस मधून बारा वजा करायचा नाही, तर मागे जे काही एकक स्थानची जी संख्या दिसते आठामधून दोन वजा करायची, आठामधून दोन गेले मिळालं सहा. त्याच्यानंतर इथं चार दिसतंय वरती, चारामधून एक गेला उत्तर मिळालं तीन. अशा पद्धतीने आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे छत्तीस. आणि जेव्हा चौथं उदाहरण बघणार आहोत, तीनामधून एक गेला दोन, चारातनं दोन गेले दोन, नऊ मधून सात वजा केले तर नऊ मधून सात जर आपण वजा केले तर त्याच्यानंतर आपल्याला उत्तर मिळणार आहे दोन. अशा पद्धतीने आपल्याला या चौथ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल. आता पाचवं उदाहरण घेतलेलं आहे चार अंकी संख्यामध्ये, दोनामधून दोन गेले शून्य, सातामधून दोन गेले पाच, नवामधून चार जर वजा केले तर आपल्याला उत्तर मिळतं नवामधून चार गेले पाच आणि आठामधून तीन गेले पाच. अशा पद्धतीने आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, इथं आपल्याला वरती तीन अंकी संख्या दिसते आणि खाली दोन अंकी संख्या. इथंही प्रश्न त्याच पद्धतीने सॉल्व्ह करायचा. मागूनच आपल्याला वजाबाकी करत यायचे, म्हणजे तीनातनं दोन गेले एक, सातातनं आठ वजा होतात का? नाही, सात ही संख्या लहान आहे, त्याच्यामुळे काय करायचं की ह्या सात कडून एक हच्चाला घ्यायचा, झाले सतरा. आता सतरा मधून जर आपण आठ वजा केले तर मिळतील नऊ.
परंतु आपण या सात कडून या इथं एक हातच्याला दिला होता, इथं सात राहतील का? नाही, सहा उरतील, बरोबर. आता सहा इथं खाली काही नाही म्हणजे शून्य. आता सहा मधून शून्य गेले म्हणजेच किती राहिला? सहा. पुढचा प्रश्न ही त्याच पद्धतीचा आहे, बरोबर. तर आठामधून सहा गेले दोन, त्याच्यानंतर दोनामधून आठ जात नाही, तर हा जो काही तीन दिसतोय ह्याच्याकडून हातच्याला घ्यायचा एक, झाले किती? बारा. आता बारा मधून जर आपण आठ वजा केले तर उत्तर मिळतं चार. त्याच्यानंतर आता इथं हा जो काही तीन दिसतोय त्याच्याकडनं हातच्याला एक दिला होता, उरले किती? दोन, बरोबर. तर दोन मधून शून्य इथं काही नाही म्हणजे दोनामधून शून्य गेले दोन. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आपल्याला दोनशे बेचाळीस पाहायला मिळतं. आठवं उदाहरण घेतलेलं आहे, थोडंसं तीन अंकी तीन अंकी संख्या पाहायला मिळतात दोन्ही ठिकाणी. एक मधून दोन जातो का? नाही. मग या सात कडून सात कडून एक हातच्याला घ्यायचा, झाले अकरा. आता अकरा मधून जर आपण दोन वजा केले तर आपल्याला मिळतं नऊ. त्याच्यानंतर आता सात ही संख्या लहान आहे, सात मधून आठ वजा होईल का बरं? नाही. म्हणून मी काय करेन, इथं हातच्याचा एक दिला होता तो परत घेऊन घ्यायचा, परत त्याला परत कमी करून द्यायचा, म्हणजे राहिले किती? सहा. आता सहा मधून आठ जाईल का? नाही. मग याच्याकडून हातच्याला एक घ्यायचा, सोळा करायचा. आता सोळा मधून जर आठ गेले तर उत्तर मिळतं आठ. अशा पद्धतीने आता इथून याला एक हातच्याला दिला होता तर इथं किती राहिले बरे का? सात. आणि सातामधून जर तीन वजा केले तर मला मिळेल चार. अशा पद्धतीने मला या प्रश्नाचं उत्तर मिळेल चारशे एकोणनव्वद. पुढचा प्रश्न बघूया. याच पद्धतीचा प्रश्न आपल्याला पाहायला मिळतो. तर चार अंकी संख्या आहे पण हातच्याचा प्रश्न दिसतो म्हणून तेही व्यवस्थित पद्धतीने समजून घेऊ. तर दोन मधून दोन गेले शून्य, तीन मधून नऊ जातो का? नाही. मग आपण काय करणार, या आठाकडून हातच्याला एक घेणार, होतील तेरा. आता तेरा मधून नऊ वजा होऊ शकतात, बरोबर. आता तेरा मधून जर नऊ गेले तर आपल्याला उत्तर मिळतं चार. त्याच्यानंतर आता हा जो काही आठ आहे, आठ मधून आपण इथं हातच्याला एक दिला होता, त्याला कट करायचा आणि लिहायचं सात, एक कमी झाला ना, बरोबर. आता सात मधून जर दोन गेले तर आपल्याला मिळतील पाच. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नामध्ये बघूया, सॉरी त्याच्यानंतर पुढची संख्या बघूया. तर सहा मधून जर एक वजा केला तर आपल्याला उत्तर मिळतं पाच. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पाच हजार पाचशे चाळीस पाहायला मिळतं. तर पुढच्या प्रश्नाकडे वळूया. इथं एक मधून दोन जातो का? नाही. म्हणून आपण या एक कडून हातच्याला घ्यायचा एक, आणि अशा पद्धतीने झाले अकरा, आणि अकरा मधून जर आपण दोन वजा केले तर उत्तर मिळेल नऊ. त्याच्यानंतर जर पाहायला गेलं तर इथून एक हातच्याला दिला गेला तर इथं राहतील शून्य. आता शून्य मधून तर काही दोन वजा होणार नाही, कारण शून्य ही मोठी संख्या नाही. मग मी काय करेन, या आठ कडून हातच्याला घेईल एक आणि इथं होतील दहा. आता दहा मधून जर दोन वजा केले तर मला उत्तर मिळतं आठ.
इथला हातच्याला इथं एक दिला गेला होता म्हणून इथं राहिले सात. आता सात मधून जर दोन वजा केले तर मला मिळतात पाच. आता आता पुढच्या संख्येला जर पाहायला गेलं तर इथे सहा मधून दोन गेले, उरतील किती? चार. अशा पद्धतीने आपण वजाबाकी सोडू शकतो. अशा पद्धतीने उभ्या मांडणीने जर आपल्याला वजाबाकी आलेल्या असतील तर आपण निश्चितपणे असे सॉल्व्ह करू शकतो. जर समजा काही वजाबाकी आडव्या मांडणीमध्ये आलं तर त्या वजाबाकीला सॉल्व्ह कसं करायचं, किंवा अशा पद्धतीने पॉइंटची वजाबाकी आलेली असेल तर त्या वजाबाकीला सॉल्व्ह कसं करायचं हे आपण इथं बाजूला सोल्युशन करून बघूया. आता इथं पहिली संख्या दिसते एकशे एकोणनव्वद, एकशे एकोणनव्वद याच्यातनं वजा काय करायचंय सत्याहत्तर. मग काय करायचं, मागून सत्याहत्तरची मांडणी अशा पद्धतीने करायची बरं का वजाबाकी करत असताना. आता नऊ मधून सात गेले दोन, आठ मधून सात गेला एक, एक मधून इथं पुढे काही नाहीये, एका मधून शून्य गेला एक. अशा पद्धतीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर मला एकशे बारा पाहायला मिळतं. दुसरी संख्या तुम्हाला थोडीशी कॉम्प्लिकेटेड वाटू शकते कारण इथं पॉईंट दिसतो, तर इथंही जास्त विचार करायचा नाही. मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं बेरजेमध्ये केलं होतं त्याच पद्धतीने दोन संख्या दिसत आहेत, एक आणि दोन, तर दोन्ही दोन संख्या असल्यामुळे इथं ठेवून द्यायचे एका खाली एक दोन पॉईंट. इथं पॉईंटच्या अगोदरची संख्या आणि पॉईंटच्या नंतरची संख्या व्यवस्थित मांडायची. पॉईंटच्या अगोदरची संख्या काय आहे सहा आणि पॉईंटच्या नंतर काय आहे चौतीस, अशी व्यवस्थित पद्धतीने लिहून घ्यायची. त्याच्यानंतर ह्याच्यातच वजामध्ये वजा कोणती संख्या करायला लावली आहे बरं का, चार पॉईंट दोन. पॉईंटच्या इकडे काय आहे चार आणि पॉईंटच्या तिकडच्या बाजूला दोन आहे, ते जसं तसं मांडून घ्यायचं. आता या चारच्या खाली काय दिसतो का नाही. जर पॉईंटच्या नंतर आपल्याला कितीही शून्य ठेवले तर काही फरक पडत नाही, म्हणून इथं ठेवून द्यायचं शून्य. आता चारामधून जर शून्य गेले तर उरतील किती चार, तीनामधून दोन गेले उरतील किती एक. पॉईंटच्या खालीच पॉईंट, जसं की आपण बेरजेमध्ये मागच्या लेक्चरमध्ये केलेलं बरोबर. आता सहा मधून चार गेले उरले दोन. अशा पद्धतीने मला या प्रश्नाचं उत्तर दोन पॉईंट चौदा मिळू शकतं. त्याच पद्धतीने पुढचं दुसरं तिसऱ्या क्रमांकाचं उदाहरण बघूया. इथं काय दिलेलं आहे, दोन संख्या दिलेले आणि दोघांमध्ये पॉईंट दिलेले आहे, म्हणून मी काय करेल सरळ सरळ पॉईंटच्या खाली पॉईंट ठेवून देईल दोन संख्या. तर पॉईंटच्या अगोदर काय दिसतंय चौऱ्याऐंशी आणि पॉईंटच्या नंतर काय दिसतंय चार. म्हणजे पॉईंटच्या अगोदर चौऱ्याऐंशी जसं तसं लिहायचं, पॉईंटच्या नंतर काय दिसतोय तर दोन दिसतोय तो जसा तसा लिहायचा. त्याच्यानंतर वजाचं चिन्ह देऊन काय वजाचं चिन्ह देऊन इकडं चार पॉईंट दोन पाहायला मिळतोय. काय मिळतोय चार पॉईंट दोन. अशा पद्धतीने या प्रश्नाची मांडणी करून घ्यायची आहे. तर दोनच्या खाली दोन काय मिळालं शून्य, दोन मधून दोन गेले शून्य, पॉईंटच्या खाली पॉईंट ठेवायचा, चारामधून चार गेले शून्य, तर आठच्या खाली काय आहे का नाही म्हणजे शून्य असेल, म्हणजे आठातनं शून्य गेला आठ. अशा पद्धतीने ऐंशी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मिळतं. तर शेवटचा जो काही प्रश्न आहे तोही आपण सोडवून बघूया, याच्या ठिकाणी सोडवून बघू.
इथं सदुसष्ट एका संख्येमध्ये पॉईंट आहे आणि दुसऱ्या संख्येमध्ये पॉईंट नाही. ज्या संख्येमध्ये पॉईंट नाही याचा अर्थ त्याच्या मागे पॉईंट असतो. म्हणजे इथे लिहायचं सदुसष्ट पॉईंट एकवीस, पहिली संख्या जशी तशी लिहायची, दुसरी संख्या म्हणजेच काय आहे सात. आता पॉईंटच्या नंतर कोणत्याही संख्येच्या नंतर पॉईंट दिला तर काही फरक पडत नाही, म्हणून सातच्या खाली सात लिहून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हा प्रश्न लिहू शकतो. इथं वजा चिन्ह. आता याच्या खाली काही नाही म्हणजे एक मधून शून्य जाणार आहे, मिळालं एक. याच्या खाली काही नाही याचा अर्थ दोन मधून शून्य गेले दोन, पॉईंटच्या खाली पॉईंट, सातामधून सात गेले शून्य, सहाच्या खाली काही नाही याचा अर्थ सहा मधून शून्य गेले सहा. अशा पद्धतीने मला या प्रश्नाचं उत्तर मिळू शकतं. अशा पद्धतीने आपण ह्या काही प्रश्नांचे उत्तर व्यवस्थित मिळवलेले आहे. जसं की एकशे एकोणनव्वद मधून जर आपण सत्याहत्तर वजा केले तर एकशे बारा आपण उत्तर काढला. त्याचबरोबर सहा पॉईंट चौतीस मधून जर चार पॉईंट दोन आपण वजा केला, सहा पॉईंट चौतीस मधून जर चार पॉईंट दोन आपण वजा केला तर आपल्याला दोन पॉईंट चौदा उत्तर मिळालं होतं, दोन पॉईंट चौदा. त्याचबरोबर तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला चौऱ्याऐंशी पॉईंट दोन मधून जर आपण वजा चार पॉईंट दोन केला, चौऱ्याऐंशी पॉईंट दोन मधून जर आपण चार पॉईंट दोन वजा केला तर आपल्याला ऐंशी उत्तर पाहायला मिळतं, ऐंशी. त्याचबरोबर तिसरं उदाहरण आपण आत्ताच सोडवून बघितलेलं होतं की ज्याचं उत्तर आपल्याला अ, साठ पॉईंट एकवीस हे उत्तर आपल्याला मिळालेलं होतं. जसं की आपण उभ्या मांडणीने आपण सोडवून बघितलेला आणि व्यवस्थित पद्धतीने हे उत्तर काढलेलं आहे. तर जर व्हिडिओ आपल्याला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.